सेलू तालुक्यातील रवळगाव येथील अर्जुन दिलीप रोडगे या तरुणाचे प्रेत बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथील निर्जन स्थळी आढळून आले आहे. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात एका महिलेसह दोन जणांविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सेलू तालुक्यातील रवळगाव येथील दिलीप बाबाराव रोडगे यांचा मुलगा अर्जुन रोडगे वय 25 वर्षे यास अर्चना विठ्ठल सरोदे, ज्ञानेश्वर उर्फ माऊली डुकरे, किशोर अर्जुन डुकरे या तिघांनी कोठेतरी नेऊन डांबून ठेवले असल्याची तक्रार दिलीप रोडगे यांनी सेलू पोलिसात दिली होती. सेलू पोलीस त्याचा शोध घेत असताना बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथील एका निर्जन स्थळी अर्जुन रोडगे याचे प्रेत आढळून आले आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक अशोक जटाळ, पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर, पोलीस शिपाई मनोहर कोपनर सह इतर पोलीस बांधव दाखल झाले आहे. मंगळवार 6 ऑगस्ट रोजी सायंकाळी उशिरापर्यंत शवविच्छेदनाची प्रक्रिया सुरू होती. सदर तरुणाच्या मृत्यूबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. हा प्रकार अनैतिक संबंधातून घडला असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र शवविच्छेदनाचा अहवाल आणि पोलिसाच्या तपासानंतरच मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होईल, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.